येत्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये ज्या पक्षाची सर्वात कसोटी लागणार आहे तो म्हणजे शिवसेना शिंदे गट. एकनाथ शिंदेंच्या 2022 मधील त्या अभूतपूर्व बंडानंतर शिंदे गटात गेलेल्या आमदार आणि खासदारांचा पराभव करण्याचा चंग उद्धव ठाकरे आणि त्यांच्या ठाकरे गटाने बांधला आहे. त्यामुळे अवघ्या 2 महिन्यांवर आलेल्या लोकसभा निवडणुकीत शिंदे गटातील खासदारांचं काय होणार याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. शिंदे गटातील असेच एक खासदार आहेत ते म्हणजे हेमंत पाटील. हेमंत पाटील यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत हिंगोली मतदारसंघातून काँग्रेसच्या सुभाष वानखेडे यांचा तब्बल 2,77,000 मतांनी पराभव केला होता. आता यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी विद्यमान खासदार असल्यानं शिवसेना शिंदे गटाकडून हेमंत पाटील हेच उमेदवार असतील अशी चर्चा आहे. नाही म्हणायला इथून भाजपाचे काही नेते निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मात्र महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ शिंदे गटाकडे राहण्याची शक्यता असल्यानं महायुतीकडून हेमंत पाटील यांना झुकतं माप मिळू शकतं. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ ठाकरे गट आपल्याकडे ठेवणार की काँग्रेसला सोडणार याबाबत उत्सुकता आहे. तेव्हा या hingoli lok sabha मतदारसंघात सध्याची राजकीय समीकरणं कशी आहेत, कुणाचं पारडं जड आहे आणि निवडणुकीत कोण बाजी मारू शकतो याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला विषयच भारी आहे. मराठवाड्यातील जे काही लोकसभा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या चर्चेत असतात त्यापैकी एक मतदारसंघ म्हणजे hingoli lok sabha मतदारसंघ. या मतदारसंघाचा इतिहास पाहिल्यास गेल्या काही वर्षांमध्ये इथं शिवसेना आणि काँग्रेसचा खासदार आलटून पालटून निवडून आलेला आहे. एकदा राष्ट्रवादी काँग्रेसनं इथं विजय मिळवला आहे. 2014च्या मोदी लाटेमध्ये काँग्रेसचे नेते दिवंगत राजीव सातव यांनी या मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतीत अवघ्या 1629 मतांनी विजयश्री खेचून आणली होती. या मतदारसंघाची रचना पाहिल्यास या लोकसभा मतदारसंघामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील 1, नांदेडमधील 2 आणि हिंगोलीमधील 3 अशा एकूण मिळून विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. त्यातील उमरखेड, किनवट आणि हिंगोली या 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये भाजपाचे आमदार आहेत, तर कळमनुरीमध्ये शिवसेना शिंदे गट, वसमतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि हदगाव विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचा आमदार आहे. hingoli lok sabha मतदारसंघाचा विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा घ्यायचा झाल्यास या मतदारसंघात येणारा विदर्भामधील यवतमाळ जिल्ह्यातील एकमेव मतदारसंघ म्हणजे उमरखेड. अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या या मतदारसंघामध्ये भाजपाचे नामदेव ससाने हे विद्यमान आमदार आहेत. नामदेव ससाने यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या विजयराव खडसे यांचा 9287 मतांनी पराभव केला होता. 2014च्या निवडणुकीतही भाजपाच्या उमेदवारांनी इथून मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला होता. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत इथून शिवसेनेच्या हेमंत पाटील यांना तब्बल 56,000 मतांची आघाडी मिळाली होती. सध्याची परिस्थिती पाहता या मतदारसंघात महायुतीचं पारडं जड असून इथून महायुतीच्या उमेदवाराला आघाडी मिळण्याची शक्यता अधिक आहे.
या लोकसभा मतदारसंघातील दुसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे किनवट. नांदेड जिल्ह्यातील या मतदारसंघामध्ये भाजपाचे भीमराव केराम हे विद्यमान आमदार आहेत. केराम यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदीप नाईक यांचा 13,272 मतांनी पराभव केला होता. राष्ट्रवादीकडे असलेला हा मतदारसंघ भाजपानं 2019 मध्ये खेचून आणला होता. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून हेमंत पाटील यांना जवळपास 44,000 मतांची आघाडी मिळाली होती. सद्यस्थितीत या मतदारसंघात महाविकास आघाडी आणि भाजपाची ताकद तुल्यबळ आहे. अशा परिस्थितीत इथून हेमंत पाटील यांना किरकोळ आघाडीवर समाधान मानावं लागू शकतं. या लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा नांदेड जिल्ह्यातील तिसरा मतदारसंघ म्हणजे हातगाव. या मतदारसंघात काँग्रेसचे माधवराव पाटील जवळगावकर हे विद्यमान आमदार आहेत. माधवराव पाटील यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार बाबूराव कदम यांचा 13,363 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघातून 2019च्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या हेमंत पाटील यांना जवळपास 43,000 मतांची आघाडी मिळवली होती. यावेळी परिस्थिती थोडी बदलली असून महाविकास आघाडीत तीन पक्ष एकत्र असल्यानं महायुतीच्या उमेदवाराला इथून कडवी टक्कर मिळू शकते. hingoli lok sabha मतदारसंघामध्ये हिंगोली जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. त्यातील एक विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे वसमत. वसमत विधानसभा मतदारसंघात चंद्रकांत नवघरे हे विद्यमान आमदार असून ते सध्या अजित पवार गटामध्ये आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून नवघरे यांनी भाजपा बंडखोर आणि अपक्ष उमेदवार शिवाजीराव जाधव यांचा 8,251 मतांनी पराभव केला होता. तर या मतदारसंघातील विद्यमान आमदार असलेले शिवसेनेचे जयप्रकाश मुदंडा हे तिसऱ्याच क्रमांकावर फेकले गेले होते. त्यापूर्वी 2019 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघामधून शिवसेनेच्या हेमंत पाटील यांना तब्बल 48,000 मतांची आघाडी मिळाली होती. सद्यस्थितीत आमदार चंद्रकांत नवघरे हे अजित पवारांसोबत असल्यानं तसेच भाजपाची इथं बऱ्यापैकी ताकद असल्यानं या मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवाराला लक्षणीय आघाडी मिळू शकते. या लोकसभा मतदारसंघातील पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कळमनुरी. आपल्या वक्तव्यांमुळे नेहमी चर्चेत राहणारे शिंदे गटातील संतोष बांगर हे या विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत संतोष बांगर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या अजित मगर यांचा 16,378 मतांनी पराभव केला होता. त्यावेळी वंचित आणि काँग्रेसच्या उमेदवारांमध्ये मोठ्या प्रमाणावर झालेलं मतविभाजन संतोष बांगर यांच्या पथ्यावर पडलं होतं. तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत इथून शिवसेनेच्या हेमंत पाटील यांना 43,000 मतांची आघाडी मिळाली होती. या मतदारसंघातील सध्याची परिस्थिती पाहता वंचित, ठाकरे गट आणि काँग्रेस हे महाविकास आघाडीत एकत्र येण्याची शक्यता असल्यानं इथं महाविकास आघाडीची ताकद वाढली आहे. त्यामुळे इथून महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं पारडं जड राहू शकतं. hingoli lok sabha मतदारसंघातील सहावा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे हिंगोली. हिंगोली विधानसभा मतदारसंघात भाजपाचे तानाजी मुटकुळे हे विद्यमान आमदार आहेत. तानाजी मुटकुळे यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या भाऊराव पाटील यांचा 24,065 मतांनी पराभव केला होता.
तर 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या हेमंत पाटील यांना या मतदारसंघामधून जवळपास 41,000 मतांची आघाडी मिळाली होती. एकंदरीत परिस्थिती पाहता या मतदारसंघात भाजपाची ताकद बऱ्यापैकी आहे, तर शिवसेना आणि राष्ट्रवादीतील फुटीचा महाविकास आघाडीला फटका बसणार आहे. त्यामुळे इथून महायुतीच्या उमेदवाराला मोठी आघाडी मिळू शकते. या मतदारसंघातील एकूण बलाबल पाहिल्यास 2019च्या लोकसभा निवडणुकीत हेमंत पाटील यांनी येथील 6 विधानसभा मतदारसंघातून मोठी आघाडी मिळवली होती. मात्र यावेळी त्याची पुनरावृत्ती होण्याची शक्यता फारच कमी आहे. या मतदारसंघात महायुतीकडून सध्या हेमंत पाटील यांचं नाव आघाडीवर आहे, तर महाविकास आघाडीकडून अद्याप उमेदवाराचं नाव पुढे आलेलं नाहीये. दुसरीकडे महाविकास आघाडीत वंचितही सहभागी होणार असल्याची चर्चा असल्यानं त्याचाही फायदा लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला होणार आहे. त्यामुळे एकत्रित महाविकास आघाडीचं आव्हान मोडून काढताना महायुतीच्या उमेदवाराची कसोटी लागणार आहे. महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही दिवसांपासून गाजत असलेला मराठा आरक्षणाचा मुद्दाही या मतदारसंघात तीव्रपणे समोर आला आहे. मागे मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ हेमंत पाटील यांनी खासदारकीचा राजीनामा देण्याचीही तयारी दाखवली होती. पण आता आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईपर्यंत मोर्चा काढणाऱ्या manoj jarange patil यांच्या मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केल्यानं त्याचा फायदा या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाला होऊ शकतो अशीही शक्यता वर्तवली जात आहे. एकंदरीत या मतदारसंघात सध्या तरी विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्याकडे आघाडी आहे. मात्र पुढच्या 2 महिन्यात महाविकास आघाडी काय समीकरण जुळवते आणि कुणाला उमेदवारी देते यावर इथला निकाल अवलंबून असेल. दरम्यान सध्याची राजकीय परिस्थिती लक्षात घेता महाविकास आघाडीमध्ये ही जागा कोणी लढवावी याबद्दल एकमत नाही. काँग्रेसकडून अंकुश देवसरकर, राष्ट्रवादीकडून माजी मंत्री डॉक्टर जयप्रकाश दांडेगावकर, तर ठाकरे गटाकडून सुभाष वानखडेंचं नाव चर्चेत आहे. अर्थात शिंदे गटाकडून हेमंत पाटील यांचं नाव प्रमुख दावेदार म्हणून असलं तरीही ते भाजपच्या तिकिटावर जागा लढवतात का हे बघावं लागेल. अर्थात भाजपकडून माजी आमदार रामराव वडकुते, हिंगोली नगर परिषदेचे माजी मुख्याधिकारी रामदास पाटील सुमठाणकर, श्रीकांत पाटील ही नावेही चर्चेत आहेत. या ठिकाणी मराठा, धनगर, मुस्लिम आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा तसेच उद्योग, धरणं असूनही सिंचनाचा प्रश्न, कयाधू नदीवरील बंधारे, शेतीमालाला हमीभाव नसणं, मराठी शाळा बंद करणं यावरून महायुतीला घेरलं जाऊ शकतं. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तुमच्या मते कोण असेल हिंगोलीचा पुढचा खासदार? हेमंत पाटील पुन्हा इथून जिंकून येऊ शकतात का? ठाकरे गट इथं शिंदे गटाच्या खासदाराची नाकाबंदी करेल का? अर्थात त्याआधी महायुतीत भाजप हिंगोलीची ही सीट सहजासहजी शिंदे गटाला सोडेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी हे यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.